शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवली होती? काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत. आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगावना विचारून घ्या. 2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो 8 दिवस. आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय 8 दिवस. 8 दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते. ठसे, मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये. आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती. अरे तुम्ही आम्हाला काय शिकवता? शिवसेना आम्ही मोठी केली, शिवसेना मोठी आम्ही केली, जेल आम्ही भोगलेत, तुम्ही आम्हाला संपवताय. तुम्ही मनोहर जोशींना संपवलीत, तुम्ही गजानन कीर्तिकांना संपवलीत, तुम्ही ढाक्यांना संपवलीत, तुम्ही दिवाकर रावतेला संपवलीत, तुम्ही रामदास कदमला संपवलीत, तुम्ही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे पडलात. अरे नेमकं तुम्हाला हवं होतं काय? ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांना 50-50 वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा विडा समूह उचलला बाळासाहेब गेल्यानंतर. आज या शिवाजी पार्कमध्ये मेळावा चालू आहे. शिंदे साहेब, जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी पार्कच्या सभेमध्ये रामदासांची भाषणं होत होती. ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी पार्कचं माझं भाषण बंद झालं. काय बाबानो, काय झालं? गुलाब पाटलाला टाळ्या मिळतात भाषणाला, त्याला भाषण देऊ नका. रामदासांना टाळ्या मिळतात, त्याला भाषण देऊ नका. अरे तुम्हाला भीती कसली वाटते? तुम्हाला भीती कधी वाटते? म्हणजे सांगतोय आज तुम्हाला, आपल्याला मी मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांना हात जोडून सांगतोय, उद्याची लढाई ही मराठी माणसाच्या अस्मितेची आहे. उद्याची लढाई या भगव्या झेंड्याला अधिक अधिक तेज देण्याची आहे. हे युद्ध आहे, हे राजकीय युद्ध आहे. कुणी गाफील असता कामा नये, कुणी गाफील असता कामा नये. आणि म्हणून दिवस रात्र एक केलं पाहिजे. ही मुंबई मिळवण्यासाठी 105 हुतात्मे मराठी माणसाने दिलेली आहेत. मुंबई अशी नाही मिळाली. त्यामधले 70 तर गिरणी कामगार आहेत, आणि म्हणून ज्यांनी 30 वर्ष या मुंबई महानगरपालिकेचा वाट लावून टाकली, उद्ध्वस्त करून टाकली, फक्त टक्के खाल्ले, मराठी माणसाला उद्ध्वस्त करून टाकलं, त्या उद्धव ठाकरेला उद्याच्या राजकारणातून कायमचं उद्ध्वस्त करून टाका, ही विनंती करण्यासाठी बांधवांनो मी आपल्यासमोर आलेलो आहे. होय, उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप महायुतीचा भगवा झेंडा फडकलाच पाहिजे. होय बांधवांनो, फडकला पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा भगवा झेंडा, संत रामदासांनी छत्रपतींच्या हातात दिलेला हा भगवा झेंडा, हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा, हा शिवसेनेचा भगवा झेंडा, हा मावळ्यांचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकलाच पाहिजे, अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.